आणि त्या अनुषंगाने पूर्ण जे देशभरामध्ये मागील आठवड्यापासून प्रत्येक जिल्ह्यामध्ये बैठक पत्रकार परिषदा होत आहेत. आपली पण ह्या विषयातली पत्रकार परिषद आपण बावीस तारखेला ठरवली होती, पण अचानक माझं काही काम आल्यामुळे आपण ती आज घेत आहोत. तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपला देशाचा जो अर्थसंकल्प आहे तो पन्नास लाख कोटी रुपयांचं बजेट यावेळेस निर्मलाजींनी सादर केलेलं आहे. त्या बजेटमध्ये मध्यमवर्गीयांसाठी आनंदाची बातमी म्हणजे बारा लाख रुपयापर्यंत आपलं उत्पन्न हे टॅक्स फ्री करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर मोदीजींनी जो तिसऱ्यांदा पंतप्रधान झाल्यानंतर महिला, तरुण, शेतकरी आणि गरीब ह्यांच्या कल्याणासाठीचे माझे पहिले शंभर दिवस असतील, माझ्या तिसऱ्या टर्मचा तिसरी माझी टर्म असेल असं अनाऊन्स केलं होतं. आणि त्या दृष्टीने महिलांच्यासाठी भरीव असं बजेट मोदीजींनी या अर्थसंकल्पामध्ये त्यांनी त्यांचं वचनपूर्ती केलेलं आपल्याला दिसून येतं की जसं महिला आणि बालकांच्या सशक्तीकरणासाठी सव्वीस हजार कोटी रुपये या बजेटमध्ये ठेवण्यात आले. एस सी एस टी महिलांच्यासाठी प्रोत्साहन म्हणून पाच लाख रुपयाच्या कर्ज बचत गटांना किंवा महिला एस सी एस टीच्या महिलांना उद्योग टाकण्यासाठी दिल्या जाणार आहे. आजच ज्या योजनेचा शुभारंभ सकाळी झाला तो म्हणजे राष्ट्रीय बाल स्वास्थ्य अभियानाचा पुण्यावरून अजितदादांच्या हस्ते आपल्या राज्यामध्ये झाला की ज्याच्यामध्ये नवजात बालकापासून अठरा वर्षाच्या बालकापर्यंतची सर्व सरकारी आणि अनुदानित जेवढ्या काही संस्था असतात त्यातल्या सगळ्या विद्यार्थ्यांची पूर्ण तपासणी होणार आहे. त्या कार्यक्रमासाठी सुद्धा मोठं बजेट आपल्या सरकारने ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये आठ कोटी बालक आणि एक कोटी मातांना मोफत पोषण अन्न मिळणार आहे. पी एम मातृवंदना योजनेच्या अंतर्गत तीन कोटी सहासष्ट लाख महिलांना थेट लाभ त्यांच्या खात्यामध्ये जातो. कारण की बघा, आपला देश हा तरुणांचा देश आहे आणि ज्या गर्भवती माता असतात त्यांना जर चांगलं अन्न मिळालं तर त्यांचं होणारं बाळ सुद्धा सशक्त होऊ शकतं आणि एक सुदृढ अशी होणारी जी जनरेशन आहे ती होऊ शकते. म्हणून तीन कोटी सहासष्ट लाख महिलांना, गर्भवती महिलांना थेट मातृवंदना योजनेअंतर्गत लाभ मोदीजींच्या कार्यकाळामध्ये दिला जात आहे. उज्ज्वला योजनासारख्या आहेत, लखपती दिदी की ज्या आपण मागच्या वेळेस तीन कोटी लखपती दिदी झाल्या, आता त्या दहा कोटी लखपती दिदींचं उद्दिष्ट मोदीजींनी ठेवलेले आहे. मला आनंद होतो सांगायला, आपल्यापैकी पण बऱ्याच जणांनी त्याची बातमी केली असणार की आपल्या लखपती दिदी म्हणजे फक्त गाव पातळीवरती आपल्या पापड उद्योग आणि लोणचे उद्योग करणाऱ्या पुरत्या न राहता आपल्याच जिल्ह्यातल्या आपल्या मिरखेलची एक लखपती दिदी ड्रोन दिदी झालेली आहे की जी ड्रोन पायलट स्वतः झालेली, तिचं प्रशिक्षण सुद्धा गुजरातला मिळालेलं आहे आणि मोदीजींच्या हातून तिला ड्रोन मिळालेलं आहे. म्हणजे गावातली आपली दिदी सुद्धा एक ॲडव्हान्स हायटेक इन्स्ट्रुमेंट चालवून पूर्ण गावातल्या लोकांच्यासाठी त्यांची चांगली शेती करता यावी, आधुनिक शेतीसाठीचं नॉलेज सुद्धा आपल्या गावागावातल्या दिदी घेत आहे. हे केवळ मोदीजींच्या ह्या लखपती दिदी संकल्पनेमुळे सिद्ध झालेले आहे. तुमच्यापैकी भेटले असतील मिरखेलच्या दिदीला की आज जगामध्ये एवढ्या ड्रोन पायलट्सची डिमांड आहे, पण आपल्या गावाकडची महिला सुद्धा आज एक्सपर्ट ड्रोन पायलट झालेली आहे, ही अभिमानाची गोष्ट आहे. परत नारी शक्ती वंदन जे दोन हजार सत्तावीस ला आरक्षण येणार आहे तेहतीस टक्के महिलांना लोकसभेमध्ये विधानसभेमध्ये नेतृत्व करण्याची संधी मोदीजी देणार आहे. आणि मग नेतृत्व करण्याची संधी माझ्यासारखीला मिळून मोदीजींना आनंद नाहीये की जिच्या घरामध्ये पहिल्यापासूनच राजकारण, ज्यांच्या घरामध्ये राजकारण नाही, तशातल्या समाजासाठी काहीतरी करण्याची ध्येय असलेल्या महिला पुढे आल्या पाहिजे. यासाठी मोदीजींनी ह्या काही ज्या योजना आणलेल्या आहेत त्या सगळ्या योजना महिलांना आत्मनिर्भर बनवणाऱ्या, महिलांचा आत्मसन्मान वाढवणाऱ्या, महिलांना स्वावलंबी बनवणाऱ्या योजना आहेत. आणि निश्चितच ह्या सगळ्या योजनांचा लाभ घेऊन जे उद्देश मोदीजींनी दोन हजार सत्तावीस मध्ये विधानसभा लोकसभेला आरक्षण देण्याचं केलेलं आहे ते निश्चितच मोठ्या प्रमाणामध्ये सर्वसामान्यांच्या घरच्या आणि खरंच जनतेसाठी काहीतरी करू इच्छिणाऱ्या महिलांचं संख्या प्रमाण वाढेल ह्यासाठीचा उद्देश ठेवून आखलेल्या ह्या सगळ्या योजना, हे सगळा अर्थसंकल्प आहे. मध्यमवर्गीयांसाठी तर हे खूप सुंदर बजेट आहे. म्हणलं बारा लाख रुपयापर्यंत उत्पन्न हे पूर्ण त्याच्यामध्ये सात कोटीपेक्षा जास्त लोकांना फायदा होणार आहे की टॅक्स फ्री होणार आहे ते. युवक आणि शिक्षण क्षेत्रासाठी मोठी गुंतवणूक स्टार्टअपच्या माध्यमातून वीस कोटी रुपयापर्यंत मदत हे केंद्र सरकार छोट्या छोट्या स्टार्टअप्सला करणार आहे. बघा, आम्ही काही दिवसापूर्वीच नांदेडला देवेंद्र फडणवीस स्टार्टअप मिशन चालू केलेले आमच्याच काही परिचित मंडळींनी, की जेणेकरून मराठवाड्यामध्ये त्यांचा फोकस आहे मराठवाड्यामध्ये, पण माझा फोकस आहे की पूर्ण Maharashtra मध्ये देवेंद्र फडणवीस स्टार्टअप मिशन हे जिल्ह्या जिल्ह्यामध्ये, तालुक्या तालुक्यामध्ये पुढे घेऊन जायचं, जेणेकरून देवेंद्रजींच्या संकल्पनेतून त्यांच्या पहिल्या मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळात आणि आता तिसऱ्या मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळामध्ये सुद्धा स्टार्टअप वाढले पाहिजे म्हणून त्यांनी खूप चांगल्या योजना आणलेल्या आहेत. आणि केंद्र सरकारने सुद्धा मेक इन इंडियाच्या माध्यमातून मोदीजींनी त्यांच्या पहिल्या, दुसऱ्या आणि तिसऱ्या तिन्ही वर्षाच्या कार्यकाळामध्ये तरुणांना स्वतःच्या पायावर उभं राहता यावं आणि उद्योजक बनून आपल्या आपल्या गावामध्येच उद्योग चालू करता यावा आणि जास्तीत जास्त लोकांना तिथे रोजगार त्यांना देता यावा, जेणेकरून आपल्यासारख्या जिल्ह्यामधून स्थलांतराचं प्रमाण कमी व्हावं यासाठीच्या योजना आणलेल्या आहेत. तर स्टार्टअपमध्ये वीस कोटी रुपयाचं मदत केंद्र सरकार देते, म्हणून आपल्या माध्यमातून मी जिल्ह्यातील तरुणांना विनंती करते की आपल्याही काही चांगल्या इनोव्हेटिव्ह आयडियाज असतील, संकल्पना असतील, त्या घेऊन माझ्याकडे यावं. त्यांना पूर्ण मदत करण्यासाठी आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे इथे मंचावर बसलेले सगळे पदाधिकारी त्यांना पूर्ण ती मदत करून देऊ. दुसरं सगळ्यात महत्वाकांक्षी योजना, आणि मी आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून जिल्हावासियांना अपील करते, सगळ्यात पहिले तुम्हाला सुद्धा विनंती करते की आपण आपल्या प्रत्येकाच्या राहत्या घरावरती पी एम सूर्य घर योजनेचा लाभ घ्यावा आणि एक ग्रीन एनर्जी म्हणजे ज्याच्यातून पोल्युशन होणार नाही, आपण त्या पर्यावरणाचं सुद्धा रक्षण मोठ्या प्रमाणामध्ये होईल, तर प्रत्येकाने पी एम सूर्यघर योजनेचा लाभ घ्यावा. दोन हजार वीस हजार कोटीचे त्याच्यासाठी बजेट ठेवलेलं आहे आणि सात लाख कुटुंबांना सरकारच्या माध्यमातून मदत मिळणार आहे, जे अफोर्ड करू शकतात त्यांना सुद्धा सबसिडी त्याच्यामध्ये दिल्या गेलेली आहे. नंतर मिशन कर्मयोगीच्या माध्यमातून एकोणपन्नास लाख युवकांना व्यावसायिक प्रशिक्षण दिले जाते. बघा, स्किल इंडिया हे मंत्रालय पहिल्यांदा नरेंद्र मोदीजींनी आपल्या देशामध्ये चालू केलं आणि आपण बघतो मोठमोठ्या मोठ्या प्रमाणामध्ये मुलांना व्यावसायिक प्रशिक्षण दिले जाते आणि जेणेकरून ते स्वतःचे उद्योग या ठिकाणी चालू करू शकतात. परत अटल टिंक टिंकरिंग लॅब्स पन्नास हजार प्रयोगशाळा स्थापन केल्या जाणार आहेत ह्या तिसऱ्या टर्ममध्ये. आपल्याकडे I I T आतापर्यंत सोळा होत्या, त्यावरून त्या तेवीस झालेल्या आहेत. एम्स ते सुद्धा सात वरून वीस झालेले आहेत. I I Ms Indian Institute of Management तेरावरून एकवीस झालेले आहेत. नवीन मेडिकल विद्यार्थ्यांच्यासाठी दहा हजार जागांची वाढ ह्या अर्थसंकल्पात घोषित करण्यात आलेली आहे. नंतर वीस कोटी लोक हे दारिद्र्य रेषेमधून बाहेर काढण्यात आलेले आहेत. ही उपलब्धी मोदीजींच्या दोन टर्मच्या दहा वर्षाच्या कार्यकाळाची आपल्याला म्हणता येईल. आणि ह्या वर्षी ह्या पंचवार्षिक योजनेमध्ये सुद्धा गरिबी रेषेखालील लोकांना पुढे करण्याच्यासाठी ह्या सगळ्या योजना लावले आणलेल्या आहेत. परत पंतप्रधान आवास योजनेतून तीन कोटी पंचेचाळीस कुटुंबियांना घरे पक्के घरे देणार आहेत. कारण सगळ्यात पहिले मोदीजींनी ठरवलं की ह्या देशातल्या प्रत्येकाला मी पक्क घर देणार. पंतप्रधान आवास योजनेचा पहिला टप्पा आला, तेवढ्यावरच न थांबता मोदीजींनी मोदी आवास योजना आणली. आता पंतप्रधान आवास योजनेचा दुसरा टप्पा आला आणि आपल्या जिल्ह्याच्याच बाबतीमध्ये बोलायचं झालं तर आपल्या जिल्ह्यामध्ये त्या पंतप्रधान मोदीजींच्या तीन योजनांच्या आणि आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या इतरांसाठी सुद्धा घरकुल ह्या योजनेच्या अंतर्गत एक लाख अठ्ठावीस हजारच्या वरती कुटुंबियांना PARBHANI जिल्ह्यातल्या त्या घरकुल योजनेचा लाभ मिळालेला आहे. आज आपल्या जिल्ह्यामध्ये बघितलं तर चार साडेचार लाख कुटुंब घरकुलं आहेत किंवा कुटुंब आहेत, त्यापैकी एक लाख अठ्ठावीस हजारच्या वरती लोकांना घरकुलं केवळ केंद्र आणि राज्य सरकारमुळे उपलब्ध झालेले. ते यश भारतीय जनता पार्टीचं केंद्रातल्या आणि राज्यातल्या सरकारमुळे आहे असं आम्हाला म्हणायचं. त्याचबरोबर खेलो इंडियाच्या माध्यमातून सुद्धा तेवीस हजार युवकांना आंतरराष्ट्रीय दर्जाचं आज ट्रेनिंग दिल्या जात आहे. आपण बघतो एशियन गेम्समध्ये सुद्धा आपला शंभरीचा आकडा मेडल्समध्ये पार पार झालेला आहे. डिजिटल इंडियाचा वापर करत आज छोट्या छोट्या गावांमधून सुद्धा स्कॅन कोड करून डिजिटल इंडियाचा वापर केलेला आपण बघतोय. असे सगळे मग शेतकरी असतील, दारिद्र्य रेषेखालील लोकांना वरती काढण्यासाठीचा असेल, महिलांच्यासाठीचा असेल, स्वच्छ भारत मिशनच्या अंतर्गत बारा कोटी लोकांना शौचालय देण्यात आले. जल जीवन मिशनचा सुद्धा आज आपल्या जिल्ह्यामध्ये सुद्धा जल जीवन मिशन अंतर्गत जी काही कामं चालू आहेत, अनेक कामं अजूनही पूर्णत्वाकडे गेलेली नाही, त्यासाठी सुद्धा त्याचं उद्दिष्ट अजून वाढवलेलं आहे. अजून या योजनेला पुढील दोन वर्षाचा कार्यकाळ देण्यात आलेला आहे. त्यामुळे सदुसष्ट हजार कोटी रुपयाचं बजेट हे जल जीवन मिशनच्या अंतर्गत आहे, जेणेकरून प्रत्येक हर घर नल, नल से जल ही जी फ्लॅगशिप प्रोग्राम मोदीजींचा आहे तो पूर्णत्वाकडे जाणार आहे. त्यामुळे असे अनेक चांगले योजना की खऱ्या अर्थाने दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत भारत देशाला सर्वांगीण विकासाचं भक्कम जे पाया ह्या बजेटच्या माध्यमातून उभारला जातोय. आणि नुसत्या घोषणाच नाहीत, आपण बघतोय मागच्या आता ही तिसरी टर्म आहे की मागच्या दोन टर्ममध्ये सुद्धा मोदीजींनी ज्या ज्या घोषणा केल्या त्या त्या घोषणा पूर्णत्वाकडे जाताना आपण पाहत आहोत. आणि तशाच पद्धतीने आपल्या प्रत्येक नागरिकाने सुद्धा मोदीजींचे काही नागरिकांच्यासाठी सुद्धा अपील असतात जे की आपल्या सगळ्यांना, तुम्हा आम्हा सगळ्यांनाच लागू होतात की स्वच्छ भारत मिशन म्हणजे काय, मोदी पंतप्रधानांनी रोज हातात झाडू घेतला तरच आपण घेणार का? पण प्रत्येकाने हे सुद्धा अंगीकारलं पाहिजे. हम फिट तो इंडिया फिट. कारण बघा ओबेसिटी सुद्धा जर आपल्याला वैयक्तिक झाली ना, आपण म्हणू आम्ही करोडपती, आम्हाला काही सरकारच्या कुठल्या योजनेचा लाभ नाही, तरी सुद्धा इनडायरेक्टली सरकारवरती कुठे ना कुठेतरी ह्या गोष्टीचं बर्डन पडत असतं. म्हणून फिटनेसच्यासाठी सुद्धा आपण सगळ्यांनी पुढाकार घेतला पाहिजे, स्वच्छतेसाठी पुढाकार घेतला पाहिजे. ही जी सूर्यघर योजना आणली ती सुद्धा आपण समाजाचे, आता तुम्ही सगळे प्रतिबिंब आहात, तुम्ही सुद्धा तुमच्या तुमच्या संबंधामध्ये येणाऱ्या प्रत्येकाला अपील केलं पाहिजे की ह्या सगळ्या गोष्टी आपण अंगीकारल्या पाहिजे, वापरल्या पाहिजे. याच्यासाठी सुद्धा आपल्या सगळ्यांना अपील करते. आणि आज ह्या पत्रकार परिषदेला आपण सगळेजण उपस्थित झालेला आहात. आमचे महानगर अध्यक्ष आहेत, ग्रामीण अध्यक्ष आमचे सुरेश भाऊ भुमरे आहेत, आमचे प्रवक्ते आहेत.
आपण काय कारवाई केली का त्या संदर्भात?
माझ्याकडे मागच्या जनता दरबारात ती मंडळी आली होती, तर आम्ही पुढच्या आठवड्यामध्ये त्यांची इच्छा आहे की अलाइनमेंट चेंज झाली पाहिजे, त्यासाठी एक आम्ही बैठक लावलेली आहे आणि त्याच्यानंतर मी सांगू शकेल जशा शेतकऱ्यांच्या मागण्या आहेत त्याच्यावरती तोडगा कसा काढायचा त्या पद्धतीने.
आणि अलाइनमेंट चेंज जरी झाली तरी दुसरे विरोध करतीलच की, तर त्यांना काय
नाही करणार, जास्त शेतकऱ्यांचं नुकसान होणार नाही अशा पद्धतीचं अलाइनमेंट आपण करू.
अलाइनमेंटमध्ये मग मार्ग बदल काही होईल का?
बरोबर.
कारण दुसरे शेतकरी येतीलच ना त्या दुसरं.
कुणाचं ना कुणाचं तरी भूसंपादन करावं लागेल ना.
पण आता तुम्हीच स्वतः सांगितलं की बाकी जिल्ह्यातून विरोध नाही, आपल्या जिल्ह्यातून त्याची कारण काय आहे, तुमचा कॅमेरा बंद झाला मी सांगते. <laughs>